हा, तुम्ही पुढच्या तीन महिन्यात या.
चला, नाश्ता करून घ्या इथं.
चला मित्रांनो, पोचलो फायनली आणि सगळं सामान आहे गाडीमध्ये, पण एक प्रॉब्लेम झाला आहे, लॉक गंजला आहे, तो खोलतच नाही, कापावं लागेल. आता पोरं बघा मस्त चिप्पी चिप्पी गेम खेळतात. हे बघून मला लहानपण आठवलं, गोट्या बिट्या खेळायचो आम्ही लोक, मजा यायची. मस्त डाव रंगला आहे लहान पोरांचा, बघू शकता तुम्ही.
थोडं पाणी होतं, थोडं स्वच्छता वाटायला लागली थोडं, है ना थोडं.
तर मित्रांनो, साफसफाई झालेली आहे, क्लीन केलं आहे घर. खूपच घाण होतं, तुम्ही बघू- बघितलं असेल मगाशी किती कचरा होता आणि आम्ही आता पूर्ण साफ केलं आहे. आणि बाहेर जे सामान होतं ते सर्व आम्ही आता आतमध्ये सेट केलं आहे. सेटमध्ये फक्त ठेवलं आहे, काही कुठलं आपल्याला काही ते काय लावायचं नाही. फक्त आपल्याकडे तीन महिने काढायचे आहेत कशा तरी, तर त्याप्रमाणे आम्ही सामान लावलं. दाखवतो तुम्हाला कसं प्रकार लावलं ते. तर हे बघा, खुर्च्या क्लीन झालं आहे, अशा प्रकारे ठेवलं आहे सगळं. हे शिडी पण आणले काय कामासाठी लागेल तर. आणि ड्रम भरलेत. ही मोरी आहे आंघोळ करायला. अशा प्रकारे किचन आहे. Hello hello. मैं मैं मैं
आता बांधून टाकी जाई.
ए
बघ ना, मला म्हणते झाप्या भोकाची.
लय बोलते ती.
झाप्या भोकाची म्हणते, एका तोंडात आणि म्हणते वागा.
कोणा तुम्हाला?
मुंडका मोडून फेकून द्यायला मग फाकलं गांडे.
असं बोलतात मोठ्या माणसाला? हां, थांब, आता पोलिसालाच फोन करतो. ही देखो, ये लड़की बड़े लोगों को ना गाली देती है. तुम बड़ा गाड़ी लेके आओ फटाफट
हुसकीला म्हणून.
और इसको लेके जाओ.
कर हुसकुला म्हणून म्हणते, एका तोंडात मारीन झाप्या भोकाची मला म्हणते.
<laughs> एवढं तिला बोलायला लय चुरचूर आहे.
बाणा केला काय? हा.
बोलायला लय आहे म्हटलं.
बोलायला ये कुत्री कुंकार इकडे.